वाळूज औद्योगिक वसाहतीमधील लावण्यात आलेल्या अनधिकृत भोंग्यांचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे आमदार किरीट सोमय्या यांनी नुकतीच एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याला भेट दिली आहे. एमआयडीसी वाळूज पोलीस ठाणे हद्दीत एकूण पंच्याऐंशी अनधिकृत भोंगे असल्याचं निष्पन्न झालं असून त्यापैकी चौतीस भोंगे हे मस्जिदीवर लावलेले आहे. त्यामधील तीस भोंगे काढण्यात आले असून केवळ चार भोंगे काढायचे बाकी असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. या संपूर्ण कारवाई दरम्यान पोलीस प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेबद्दल आणि कार्यक्षमतेबद्दल आमदार किरीट सोमय्या यांनी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचे कौतुक केले. ही भेट आणि आढावा कारवाई लोकशाही नियमांचे पालन करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
अधिकाऱ्यांनी बऱ्यापैकी कारवाई केली आहे, बऱ्यापैकी भोंगे उतरवले आहे. आता फक्त चार मशिदीवरील भोंगे उतरवण्याचं शिल्लक राहिलेलं आहे. बाकी एकंदर चौतीस होत्या, तीस मी उतरवले.
एवढाच विषय होता.
हो, इथे भोंगा मुक्त संभाजीनगर.
बरं.
अनधिकृत जन्म मृत्यूच्या बाबतीत आपण.
त्यात जे आहेत ते एकंदर बेचाळीस हजार जन्माचे दाखले खोटे दिले गेले होते, रद्द केले आहेत. त्याचा परत घेण्याचं काम चालू आहे. आज आयुक्तांकडे मीटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की पंधरा ऑगस्ट पर्यंत सगळे परत घेतले जाईल.